Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी pavbhaji. तर चला पाहूया pavbhaji बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते. पाव किलो हिरवा वाटाण्याच्या शेंगा, तीन बटाटे, दोन टोमॅटो, बीट, फ्लॉवर पाव किलो आणि pavbhaji masala आणि एक सिमला मिरची आणि अमूल बटर घेतलेलं आहे. तीन बटाटे शिजवून घ्यायचे आहे व हे बाकीचे चिरून घ्यायचे आहेत. चिरून घेतलेले भाज्या आता कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो, फ्लॉवर, वाटाणा, एक सिमला मिरची आणि त्यामध्ये एक चमचा pavbhaji मसालाही टाकायचा आहे. आता हे आधीच धुवून घेतल्यामुळे डायरेक्ट आपण कुकरमध्ये पाणी टाकून शिजवून घेणार आहोत. यामध्ये अवश्य एक चमचा बटर टाका, त्यामुळे pavbhaji चा एक वेगळा फील येतो. तीन बटाटे छानपैकी उकडून घेतलेले आहेत. इथे आलं लसूण पेस्ट करून घ्यायचे आहे. हा आपला सगळा मसाला तयार आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे व कांद्याची प्युरीही करून घेतलेली आहे, जी आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. बटाटा छानपैकी स्मॅश करून घ्यायचा आहे व त्या शि शिजवून घेतलेल्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यातील निम्मा बॅटर आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. हा पहा, छान पेस्ट करून घेतलेली आहे आणि उरलेले हे आपण स्मॅशरनं स्मॅश करून घेणार आहोत. असे केल्यामुळे pavbhaji चा एक वेगळा फील येतो आणि त्याचे टॅ टेक्स्चरही खूप छान दिसते. याची पूर्णतः टेस्ट pavbhaji मध्ये उतरली जाते. एकदम पौष्टिक अशी आपली ही pavbhaji तयार होण्यासाठी रेडी होत आहे. तर आता हे दोन्हीही मिक्स करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. चमच्याच्या साहाय्याने हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे व आता आपण कढई ठेवून pavbhaji साठी फोडणी करून घेणार आहोत. दोन पळी तेल टाकणार आहोत व त्यामध्ये बटरही दोन चमचे टाकणार आहोत. असे केल्यामुळे pavbhaji एकदम ग्लॉसी होते, त्याचा कलरही खूप छान येतो आणि दिसायला तर छान होतेच, त्याबरोबर टेस्टही खूप छान लागते. pavbhaji ही बटरशिवाय छान होत नाही, त्यामुळे बटर हे भरपूर वापरणे गरजेचे आहे. हॉटेल स्टाईल pavbhaji जर हवी असेल तर बटरचा वापर जास्त करणे गरजेचे आहे. इथे एक कांदा मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे व तो आता या कढईमध्ये टाकून छानपैकी लालसर रंग येईपर्यंत परतून घेणार आहे.
लालसर रंग येईपर्यंत हा परतून घ्यायचा आहे व यामध्ये आपण आता आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. आलं लसूण पेस्ट टाकल्यामुळे चव अधिकच एन्हान्स होते. इथे मी दीड चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे व त्याचा कच्चा वास जाईपर्यंत हे छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. पहा, हे परतत असताना खूप छान वास येतो. आता पुढे यामध्ये एक चमचा परत pavbhaji masala ॲड करायचा आहे व छानपैकी परतूनही घ्यायचा आहे. यामध्ये मिरची पूड टाकायची आहे. आपली घरची चटणी टाकली तरीही चालू शकते. इथे दोन तीन चमचे चि चिली पावडर टाकलेली आहे. आता यामध्ये आपण हिरवी कोथिंबीर चिरून टाकणार आहोत व करून घेतलेला pavbhaji चं बॅटर, भाज्यांचं बॅटर यामध्ये टाकणार आहोत व तेही छानपैकी परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे व अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे. असे केल्यामुळे खूप छान कलरही येतो आणि टेस्टही. आणि जो स्टॉक भाजीचा शिजवलेला तो यामध्ये आपल्याला हवा तेवढा टाकून घ्यायचा आहे. आपल्याला कशी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. लास्टला pavbhaji masala टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. आता ही छान मिक्स होत तर आहेच. आता थोडासा कलर येण्यासाठी इथे मी kashmiri chilli powder एक दीड चमचा टाकलेली आहे. यामुळे कलर खूप छान येतो pavbhaji ला. पहा, छान दिसत आहे ना, अगदी सेम अशीच ही भाजीचा कलर येताना दिसतोय. त्यात आपण बीट टाकले असल्यामुळे आणखीनच जास्त छान कलर येताना दिसत आहे. यामध्ये छानपैकी कोथिंबीर टाकून थोडा वेळ शिजवून घ्यायचे आहे. ही आता आपली pavbhaji तयार झालेली आहे. यावर अगदी थोडंसं बटर टाकून आणखीन छानपैकी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पहा किती छान टेक्स्चर आलेलं आहे. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अपलोड केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील. शेजारचे बेल आयकन दाबायलाही विसरू नका. तर पहा फ्रेंड्स, ही भाजी किती छान दिसत आहे. तर ही आपली भाजी छानपैकी शिजवून झालेली आहे. आता एका पॅनवर थोडंसं बटर टाकून आता इथे आपण पाव भाजून घेणार आहोत. अगदी छानसे पाव भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला छानपैकी pavbhaji चा आस्वाद घेता येईल.
आता हा पाव आपला छान तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजून झालेला आहे, तो आता काढून घ्यायचा आहे. तर आता आपण छानपैकी ही pavbhaji सर्व करणार आहोत. पहा किती छान दिसत आहे, दिसत आहे ना अगदी हॉटेल स्टाईल. आता हॉटेलमध्ये जाण्याची काहीच गरज नाही. आता अशा प्रकारे जर तुम्ही pavbhaji केलीत तर नक्की सगळ्यांना आवडेल. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर नक्की घरी करून पहा. माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. तोपर्यंत thank you, bye.